आणि हे आपलं घर आहे. हो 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 हो, किती सुंदर लिव्हिंग रूम आहे बघा. मला काय दिसलं असेल तर पेंग्विन तुम्ही बघू शकता, असे ना मधनच असे येतात आणि असे उड्या मारतायत, मारतायत ना, ते येतात असं फास्ट आणि एकदम. आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्त असा चिकनचा रस्सा केलेला आहे आणि
नाही वाटणार.
हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही आलेलो आहोत एक new सिटी फिरायला आणि खरं तर नवीन एक्सपिरियन्स असणार आहे, कारण ही सिटीबद्दल खूप जास्त ऐकलेलं होतं आणि मेन म्हणजे ही सिटी sweden मधली 2 नंबरची सगळ्यात मोठी सिटी आहे. सो तिथे आज आम्ही फिरायला आलेलो आहोत आणि त्या सिटीचं नाव आहे Gothenburg. सो तिकडे आत्ता जस्ट आम्ही पोहोचलो, लंच वगैरे आणि आता आम्ही ही सिटी फिरणार आहोत आणि आम्ही ह्या सिटीमध्ये 3 दिवस आहोत. सो बऱ्याचशा गोष्टी फिरणार आहोत, तुमच्याबरोबर सगळं शेअर करणारच आहे मी. तर आता ह्या सिटीमध्ये येऊन आम्ही छान एक घर बुक केलेलं आहे, मस्त असं मोठं विलाच आहे तो. तर आम्ही तिथे जाणार, तिथे छान थोडा वेळ रेस्ट करणार, फ्रेश होणार आणि त्याच्यानंतर परत आम्ही बाहेर जाणार आहोत फिरायला.
<laughs> आणि मी पण पहिल्यांदाच आलोय इथे Gothenburgला. तो बघूयात, ऐकलं होतं खूप छान आणि खूप जास्त इंडियन्स सुद्धा आहेत, 50,000च्या आसपास इंडियन्स आहेत.
हां, हो हो हो, ह्या सिटीमध्ये खूप जास्त इंडियन्स आहेत, ऑलमोस्ट 50,000 वगैरे.
त्यामुळे
आणि खरंच इथे ना आम्ही आल्यापासून आम्हाला खूप सारे इंडियन्स दिसले सुद्धा आहेत.
आणि इथं ट्रॅम्प आहे आपल्याकडे, मॅल्मो सेंट्रल, मॅल्मो सिटीमध्ये आपल्याकडे ट्रॅम्प नाही आहे, पण Gothenburg आहे ते.
ट्रॅम्प नाही बघायला मिळत. येस हां, आणि इथे आपल्याला ट्रॅम्प बघायला मिळते बघा, किती छान आहे.
आणि अजून एक आहे की ऑस्लोमध्ये पण आहे.
आपण हे ऑस्लोमध्ये बघितली होती ना, ऑस्लोमध्ये, ॲम्स्टरडॅमला पण आहे.
हो, आणि आपल्याकडे बसचा कलर ग्रीन आहे, इकडे ब्ल्यू आहे.
हां, इकडे ब्ल्यू आहे.
<laughs>
हां, <laughs> थोडेफार चेंजेस आहेत. तर येस, आणि तुम्ही एरिया बघू शकता किती सुंदर आहे, सिटी सेंटर आहे हे. आणि बिल्डिंग्स वगैरे. हा हाय कर, हा विहिका हाय कर. आणि इथल्या बिल्डिंग्स ज्या आहेत ना त्या इतक्या सुंदर आहेत ना, बघण्यासारख्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या आणि छान आहेत. प्रत्येक बिल्डिंग आहे ना मस्त अशी वेगळी आहे आणि भारी वाटतंय बघायला, नाही का? एकदम नवीन सिटी एक्सप्लोअर करतोय ना असंच वाटतंय. नाहीतर दरवेळेस आम्ही जातो ना आजूबाजूच्या सिटीमध्ये सेमच वाटतात, पण ही सिटी काहीतरी वेगळे पण आहे ह्या सिटीमध्ये. सो चला.
सो हे बघू शकता, मस्त अशी ट्रॅम्प आहे, दिसायला एकदम छान क्यूट आहे नाही का, छोटीशी. विहिकाचा जर्किंग मॅच झालाय ट्रॅम्पला. <laughs>
नाही.
सो आताच आम्ही ट्रॅम्पमधून उतरून आता आम्ही आमच्या घराच्या इथे चाललेलो आहोत. आणि घर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एवढं सुंदर आहे ना, त्याचा छोटासा टूर मी नक्कीच द्यायचा प्रयत्न करेल तिकडे गेल्यानंतर. आणि बघूया, आता भरपूर चालावं लागलं नाही का घरापर्यंत जास्त.
हा, छान आहे आणि थोडा पाऊस पडतोय, मस्त वाटतंय.
वेदर छान आहे, वेदर एकदम मस्त झालेलं आहे. पाऊस पडून गेलाय, आता पडत नाहीये, पण असं सगळे हिरवेगार झालंय सगळीकडे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घराच्या इथे. तुम्ही बघू शकता, हे माझ्या मागे जे दिसतंय तुम्हाला. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी आणि घर आल्या आल्या एवढं मस्त आहे ना, तुम्हाला दाखवते मी. तर इकडे आल्यावर बघा, ओ हो हो हो, किती सुंदर लिव्हिंग रूम आहे बघा, एकदम भारी आणि एकदम छान कोझी असा आहे. त्याच्यानंतर इकडे आहे डायनिंग टेबल, भरपूर मोठा असा डायनिंग टेबल आहे. सो आम्ही सगळे बसून इथे छान डिनर, लंच जे काय असेल ते एन्जॉय करू शकतो. आणि किचन तुम्ही बघू शकता, किचन पण खूपच सुंदर आहे. मस्त असा इथे आयलंड आहे मध्ये आणि भारी वाटतंय ना, एकदम छान किचन आहे.
मस्त आहे. कॉफी मशीन तर केवढी भारी.
कॉफी मशीन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि प्लस बाहेर बघा, ओ लिव्हिंग रूमच्या तिथून बाहेर एक मस्त असा आउटडोअर स्पेस आहे, तुम्ही बघू शकता. आता ओलं आहे.
हो, थांब का.
भाऊ इकडे पाय घसरतोय, जा तिकडे आतमध्ये खेळ जा. मस्त असं बॅकयार्ड आहे ना हे, बॅकयार्ड म्हणू शकतो आपण याला नाही का.
अपने लिए रखा है क्या?
क्लोज. आणि वरती एक आहे, तुम्हाला दाखवते. हो, टॉईज रूम. आणि इकडे मस्त असा जॅकुझी आणि किती सुंदर असा छान वॉशरूम आहे. त्याचबरोबर इकडे एक बेडरूम आहे, बघा इथे बघू शकता, इकडे एक बेडरूम आहे.
हा.
त्याच्यानंतर इकडे किड्स रूम आहे.
हम्म.
भरपूर सारे टॉईज आहेत आणि विवेकाला तर तेच पाहिजे हो ना.
हम्म, हम्म.
<laughs> तिचं चालू झालं. आणि इकडे असा एक normal family room type room आहे एरिया, आणि इकडे एक बेडरूम आहे. हां, नाईस.
तर आता आम्ही मगाशी तुम्हाला घर दाखवलं, घरात गेलो, फ्रेश वगैरे झालो, थोडं कॉफी घेतली आणि आता आम्ही परत बाहेर निघालेलो आहोत. आणि <laughs> माझ्या मागची जी घरं तुम्हाला दिसत आहेत आणि ती घरं इतकी सुंदर आहेत. हा एरियाच भारी आहे नाही का, एकदम रिच असा एरिया आहे.
खूप भारी आहे. हो, सगळे बंगलोज आहेत, रो हाऊस सारखे आहेत.
सगळे रो हाऊसेस आहेत आणि भारी वाटतंय नाही का. सो माझ्या मागे बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि हे आपलं घर आहे, 3 दिवसासाठीचं आपलं घर. <laughs> सो चला आता छान फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर फिरायला. आता कुठे कुठे जातोय तसं तसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. So let's go. So इकडचे विले वगैरे इतके सुंदर आहेत ना, त्याचं कंपाऊंड बघा किती छान आहे आणि घर, त्याचा कलर एकदम ब्राईट, म्हणजे त्यांनी मेंटेन पण एवढं छान केलेलं आहे ना. त्याचं फ्रंट यार्ड जे आहे त्याचं छान ॲपलची झाडं, आता हे झाड आहे ना ते तुम्ही बघू शकता इथं मस्त केवढे ॲपल लागलेले आहेत, बाप रे. सो एवढे ॲपल आणि त्याच्यामध्ये त्यांचं ते घर खूपच सुंदर, प्लस हे त्यांचंच गॅरेज आहे आणि त्याच्यासमोर गाड्या वगैरे एकदम बघायला असं वाटतं की एकदम नाही का आपण एखाद्या फिल्ममध्ये आणि याच्या पिक्चरमध्ये असा व्ह्यू बघतोय. सो आता आम्ही पोचलेलो आहोत एका पार्कमध्ये, जे ओपन पार्क आहे आणि तिथे खूप सारे ॲनिमल्स आहेत ना, ते असे फ्रीली आहेत ठेवलेले. तर तिकडे आपण जाणार आहोत आणि ते सगळे ॲनिमल्स बघणार आहोत. खरं तर काय आहे, वातावरण पावसाचं आहे, त्याच्यामुळे किती ॲनिमल्स बाहेर असतील काय हे माहीत नाही आहे, पण ठीक आहे, जेवढे दिसतील तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो इथे आम्हाला गोट दिसलेले आहेत, बघू शकता किती मोठे मोठे गोट आहेत. आणि आपल्याला हे असं ओपन आपण नाही का जंगल टाईप म्हणू शकतो. जंगलमध्ये त्यांनी असे सगळे ॲनिमल्स ठेवलेले आहेत आणि आपल्याला चालत चालत जायचं आहे आणि बघायचे ते ॲनिमल्स. सो पूर्ण असं एकदम फॉरेस्ट एरिया आहे बघा ना.
आणि रिस्की रोड रिस्की आहे एकदम स्ट्रोलरसाठी, खूपच मस्त स्लोप आहे.
हां, थोडा रोड रिस्की कारण स्ट्रोलर आहे ना आपल्याकडे, त्याच्यामुळे. हो ना. तर इकडे बघू शकता आजूबाजूला पूर्ण अशी झाडं आहेत, घनदाट जंगल. <laughs> विक्रांत आवाज काढतो, तू का पण त्यांच्या मागून मागून आवाज काढते.
डेंजरस याच्यामुळे वाटतंय का? कारण पाऊस पडून गेलाय, रस्ते पण ओले झालेत ना, स्लिपरी.
हा, स्लिपरी आहे ना.
हा, त्याच्यामुळे.
आपण एकटे आलो असतो.
इथं आलोच नसतो.
दाखवा.
हा, इथं एक छान छोटंसं तळं आहे, मस्त आहे हा ना.
हा, भारी म्हणजे. जा बस तुला काय वाटतंय.
तर आम्ही इथे पार्कमध्ये आलो ना, तर मेन स्पेशल आम्हाला काय दिसलं असेल तर पेंग्विन. तुम्ही बघू शकता, असे ना मधूनच असे येतात आणि असे उड्या मारतायत, भारी वाटतंय ते.
त्या साईडला होय बाहेर.
हा, त्या साईडला उभे पण आहेत काही आणि काही काही पाण्यामध्ये आहेत ना, भारी असे एकदम छान स्विंग करतायत ना, ते येतात असं फास्ट आणि एकदम ट्विक. त्या बघ, त्या बघ, त्या बघ, तिकडे या आता, त्या बघ. सो इकडे खूप सारे पेंग्विन्स थांबलेले आहेत बघा, किती सारे आहेत ना, बापरे. <laughs> मला ना ते चालतात ना तेव्हा खूप कॉमेडी वाटतात.
हा.
<laughs> मी का पेंग्विन कसे चालतात? ए ए शी. ते छोटे छोटे घर आहेत ना, त्यांच्यात जाऊन बसतात, उन्हामध्ये बसतात. हे बघ, हे बघ, हे कसे उन्हामध्ये थांबले. ए, बघ, बघ, ते खाली आला. हे बघ, बघ, बघ. हे इथे दोन आहेत है ना. <laughs> हॅलो, काय मावते, काय व्ही का?
हॅलो.
नाही नाही, हे काय आहेत?
Funny.
Penguin. हा.
इथं पण आहे.
फिश क्या करते? हाँ, उसका स्मेल आ रहा है. फिश का, फिश खातात ना ते, त्यांना फिश टाकत असतील मग. सो मगाशीच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झालो, चेंज केलं आणि त्याच्यानंतर आता झालेला आहे डिनर टाईम. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून आम्ही छान असा स्वयंपाक केलेला आहे. तर तो काय काय स्वयंपाक केला तुम्हाला दाखवते मी. सो <laughs> इकडे विक्रांत चपात्या फ्राय करतायत, म्हणजे ऑलरेडी हा रेडीमेड चपात्या आहे, तर आपण त्याला नुसतं हां गरम करतोय, फ्राय करतोय.
ट्राय करतो.
आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्त असा चिकनचा रस्सा केलेला आहे.
आणि भरपूर काळ्या, येस, काळ्या वाटणातला चिकनचा रस्सा केलाय.
काळ्या वाटणातला. <laughs>
भरपूर नाही का छान रस्सा आणि स्मेल पण मस्त येतोय नाही का.
मस्त वाटतं, मस्त वाटतं. आणि बाहेर बार्बिक्यू पण चालू आहे, ते पण.
हां, ते पण दाखवते. इकडे आपला राईस आहे आणि बाहेर जे आहे ना आपल्या किचनमधून इकडे बाहेर जायला गॅलरी आहे आणि इकडे आपलं चाललेलं आहे बार्बिक्यू. सो तुम्ही इथे बघू शकता, मस्त असं बार्बिक्यू चालू आहे. तर असा होता आमचा Gothenburgमधला पहिला दिवस आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.
Bye bye.